Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर चिकट टेप लावलेल्याचा मला रिझल्ट वाटला. नंतर मी पाच वेळा मग वीस वीस दिवसाला सोडलं, तो मला फरकच आला.
रिपीट केलं नंतर
बुंद्याला आला, <clears throat> गाडाई साईजला आला, चांगलं दोन इंचान बुंदा फुगला होता.
गाड्या साईज वगैरे बसली असेल.
सात ते आठ दिवसात
पान ही सात फूट असतं म्हणते ते, तर आपलं आठ फूट भरले पान.
केळीचं पान एक पान म्हणजे एक फूट जास्त भरते त्यांच्या म्हणण्यानुसार.
माझा दुसऱ्यांच्या खर्चापेक्षा माझा खर्च सगळ्यात कमीच आहे. खर्चात बचत ती होती आणि प्लॉट चांगले येणार आहे.
मित्रांनो, आपण आलो आहोत आज माळशिरस तालुक्यातील निमगाव मगराजे या ठिकाणचे प्रगतशील आणि प्रयोगशील बागायतदार नवनाथ मगर साहेब यांच्या केळीच्या प्लॉटवरती. आपण त्यांच्या प्लॉटसाठी आपले रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने दिली आहेत, तर ती कोणती आणि किती दिलेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
कसं?
मी चार महिने केळीला झाल्यापासून पुढं सोडलं ते त्यांचं पाच लिटरचे एक कॅन्ड मुळी चालायचं, रूट मॉजिक आणि दुसरं Rama Agrotech चे चार प्रो चार प्रोडक्ट असते ती वीस वीस दिवसाला सोडले.
रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रंट, हा रामा ॲग्रोटेकचे
तसं म्हणजे उशिरा सुटलं, पण वीस वीस दिवसाला सोडले,
चार महिने झाल्यानंतर सुरुवात केली, पण सुरुवात केल्यापासून दर वीस दिवसाला सहा डोस झालेले आहेत या प्लॉटसाठी.
असं असे सहा वेळा सोडलं. तर पहिल्यांदा मी सोडल्या सोडल्या ती ही लावली होती मी चिकट टेप लावली होती.
चिकट टेप लावले आपण सोडल्यानंतर,
तर चिकट टेप लावलेल्याचा मला रिझल्ट वाटला. नंतर मी पाच वेळा मग वीस वीस दिवसाला सोडलं, तर त्याचा रिझल्ट येतच आला.
रिपीट केलं नंतर.
आणि ह्याला माझं शेणखत नाही कसलं सुद्धा, ह्याच्यावर हा प्लॉट आहे.
हां, ते कोणी नवीन शेतकरी असला तरी बाबा रिझल्ट येतोय नाही येतोय, पाण्यात पैसे जातात.
हं, बरोबर आहे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे कुणी जरी शेतकरी झाला तरी पहिल्यांदा विचार करतो.
हं, हं.
तर तुम्ही पट्टी लावल्यानंतर तुम्हाला रिझल्ट आला बाबा, चला रिॲक्शन.
हा रिझल्ट आल्यानंतरच मी पुन्हा पाच वेळा सोडला असं केलं ना, आणि तिथून मला फरकच आला.
हां,
बुंद्याला आला, <clears throat> गाडाई साईजला आला, या दोन्ही फणीतलं अंतर आहे, क्वालिटी राहणारच आहे चांगली.
गाड्या साईज वगैरे बसली असेल.
साहेब, सोडल्यानंतर केळी स्पेशल तुम्हाला कितव्या दिवशी रिझल्ट भेटला बरं?
सातवी आठव्या दिवशी
रिझल्ट भेटला काय नेमका रिझल्ट काय मिळाला?
चांगलं दोन इंचान बुंदा फुगला होता.
सात ते आठ दिवसात. पानातलं अंतर कसं काय वाढलं?
पानातलं अंतर वाढलं होतं चांगलं.
आता आपल्या आपल्या प्लॉटची वेन झाली चालू, एक फूट एक पान आठ फूट भरते
पानं रुंद आहे ती, लांबती पानं आहे. आता आठ फूट पानं भरते बा कुठं कुठं. त्याचं नियमानं सात फूट पान असतं. हां, पान ही सात फूट असतं म्हणते ते.
केळीचं पान, एक पान
हां, तर आपलं आठ फूट भरले पान.
म्हणजे एक फूट जास्त भरते त्यांच्या म्हणण्यानुसार. आता वेन झाली एक तीस पस्तीस टक्के वेन झाली आहे.
वीस टक्के झाली वीस,
फण्यांची संख्या, फण्यातलं अंतर,
एकदम चांगलं आहे. आणि संख्या आहे <clears throat> दहा अकरा बारापर्यंत,
फण्याची संख्या, फण्यातलं अंतर
अंतर बी चांगलं आहे.
नंतर एकदम चांगलं आहे.
हे वापरल्यामुळे तुम्हाला अनुभव किंवा
नाही, चांगलंच आहे. म्हणजे जैविकमधला प्रोडक्ट म्हणजे कसं आहे, शेतीला रासायनिक पाहिजे, जैविक पाहिजे आणि सेंद्रिय पाहिजे आहे.
हो
तिन्हीचं व्यवस्थित
कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन
कॉम्बिनेशन केलं तर शेती बी टिकणार आहे आपली आणि पीक बी चांगली येणार आहे.
तुम्हाला हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर समाधानकारक रिझल्ट मिळाला का? आणि खर्चाचं बजेट कसं राहिलं?
समाधान आहेच.
साधारण रिझल्ट मिळालाय खरं, पण ते रिझल्टच्या मापात खर्च मापात झालाय का आवाक्याच्या बाहेर झालाय?
माझा माझा दुसऱ्यांच्या खर्चापेक्षा माझा खर्च सगळ्यात कमीच आहे.
म्हणजे तुम्ही केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरून समाधानी आहे.
समाधान
बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या बघणाऱ्या काय सांगू शकाल, हे वापरलं पाहिजे किंवा वापरलं तर खर्चात बचत होती का खर्च वाढतोय?
सोडलं पाहिजे नाही शेतकऱ्यांनी जैविक. नाही, खर्चात बचत ती होती आणि प्लॉट चांगले येणार आहेत. शेतकऱ्यांनी सोडलं पाहिजे.
साहेब, आज तुम्ही काय हे आमच्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.